नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक अजून एक अंड्याची अंडा पराठा आपण मस्तपैकी बनवणार आहोत. खूप छान वेगळी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला तुमच्या मुलांना नक्की आवडेल. त्यासाठी काय करायचं आहे, इथे बघा एक ताट घेतलेलं आहे, थोडंसं मोठं घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला अंडं व्यवस्थित फेटता येईल आणि आपल्याला पराठ्यासाठीही तसंच पाहिजे. पराठ्याच्या साईजनुसार तुम्ही तसं ताट किंवा प्लेट घेऊ शकता. त्याच्यामध्ये आता दोन अंडी फोडून घेते आहे. तुम्ही जास्त बनवत असाल त्याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता. मी ते मस्त असं दोन अंड्याचा पराठा बनवणार आहोत, त्याच्यासाठी दोन अंडी इनफ आहेत, त्यामुळे दोन अंडी घेतलेली आहेत फोडून. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे चमच्यावर असं छोटा चमचा आहे पण चमचा भरून असं चिली फ्लेक्स टाकलेला आहे. त्यानंतर ऑरेगॅनो टाकलेला आहे. बाकी स्पायसेसमध्ये मी जास्त काही वापरणार नाही आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे भरपूर. आणि आता हे सगळं व्यवस्थित नंतर मिक्स करायचं आहे. थोडासा फाईनली चॉप एकदम असतो ना पातळ असा चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि थोडं छोटी वाटीभर एवढं दूध टाकायचं आहे. एकदम छोटी वाटी घेतलेली आहे दुधाची, तेवढं वाटीभरच साधं आपलं थंड दूध घेतलेलं आहे. म्हणजे नॉ-, नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं असतं ना ते घ्यायचं, फक्त गरम दूध घेऊ नका याच्यामध्ये. आणि छान व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. इथे आता मीठ टाकायचं राहून गेलं होतं, त्याच्यामुळे मीठ टाकते आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान फेटलं गेलं पाहिजे. दूध टाकायचं कारण एवढंच की चम-, कसं पराठा आपण याच्यामध्ये घोळवून हे करणार आहोत ना, त्याच्यामुळे एकाच टाईमला सगळंच चिकटून जाणार. आणि त्यासाठी मी म्हटलं म्हणून म्हटलं आपण थोडंसं दूध आहे ना, दूध टाकलं की व्यवस्थित ते थोडंसं आपल्याला स्प्रेड होता येतं, व्यवस्थित दोन्ही साईडने व्यवस्थित लागणार, त्यासाठी दूध टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला नाही टाकावंसं वाटलं तरीही चालेल, पण छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ह्याच्यात एक चपाती लाटून घेतलेली आहे, म्हणजे चपाती नाही म्हणता येणार, पराठा आहे थोडासा जाडसर असा लाटलेला, आणि तो त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये घोळवायचा आहे. दोन्ही साईडने छान घोळवून घ्यायचा आहे. साईडला पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि छान तेल व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आणि चपाती दोन्ही साईडने व्यवस्थित घोळवून घ्यायची आहे छान अशी, त्याला कोटिंग यायला पाहिजे आपल्या अंड्याची त्यासाठी. आणि व्यवस्थित कोटिंग म्हणजे एका साईडने कोटिंग येणार, त्याच्यानंतर आपण थोडीशी कमी थोडीशी झाली तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण का आपण अशा पद्धतीने वरतूनही थोडंसं स्प्रेड करू शकतो. मी इथे आता चमच्याने अजून थोडं थोडं व्यवस्थित स्प्रेड करून घेते एका साईडला, आणि ह्या साईडून छान शेकत आला एका साईडने ना की ही साईड आपण जेव्हा पलटू करू ना तेव्हा दुसऱ्या साईडलाही थोडंसं तुम्हाला जर वाटलं कमी आहे बॅटर वगैरे, म्हणजे अंड्याचं मिश्रण नाही लागलं आहे प्रॉपर, तर तुम्ही पुन्हा लावू शकता. त्या आता व्यवस्थित बघा इथे पसरवून घेतलेलं आहे आणि छान एका साईडने थोडंसं कुक झालं की आपण त्याला पलटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा, एकदम हायवर ठेवू नका, नाहीतर चपाती आपण जी घेतलेली आहे पराठ्यासाठी ती कच्ची वापरलेली आहे, कारण का आपण पराठा ऑलरेडी म्हणजे चपाती वगैरे तयार करून घेतलेली नाही आहे, त्याच्यामुळे ती व्यवस्थित शेकली गेली पाहिजे. त्यासाठी आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे.
आणि आता इथे मस्त असं पलटून घेतलेलं आहे एका साईडने थोडंसं शेकल्यानंतर, आणि त्या साईडने दुसऱ्या साईडने जी शेकवलेली बाजू आहे ना त्याच्यावर थोडी पुन्हा अजून मी थोडंसं बॅटर टाकते आहे, जे आपलं अंड्याचं मिश्रण आहे ऑमलेटचं, ते आता सगळं व्यवस्थित पुन्हा अजून थोडंसं पसरवून घेते आहे सगळीकडे. म्हणजे दोन्ही साईडला कोटिंग खूप सुंदर येते आणि खरंच खूप छान लागतो, टेस्टला पण खूप भन्नाट लागतो. तुम्ही नक्की ट्राय करू शकता अशा पद्धतीने आणि इझी आहे, जास्त वेळ लागत नाही. आपण चपात्या वगैरे बनवत असतो त्यातलाच एखादा पराठा वगैरे चपातीचा गोळा वगैरे ठेवून आपण अशा पद्धतीने नक्कीच मुलांना नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या लंचसाठी वगैरे देऊ शकतो. बघा इथे छान असं पलटून घेतलेलं आहे, दोन्ही साईडला कोटिंग अंड्याची मस्त आलेली आहे. छान मी इथे खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. तुम्हाला कितपत आवडतो त्यानुसार तुम्ही भाजून घेऊ शकता. मी इथे खरपूस भाजून घेते कारण का मला तसं तरी आवडतो. आणि बघा इथे दोन्ही साईडने अजून मी छान जोपर्यंत चांगलं खरपूस होत नाही तोपर्यंत भाजून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपला हा खाण्यासाठी तयार होतो. छान आलटून पलटून घेतलेला आहे आणि नंतर आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि आपण अस गरमागरम तर असाचही खूप छान लागतो किंवा तुम्ही टोमॅटो सॉस वगैरे बरोबर खायचं असेल तर तसंही खाऊ शकता. पण इतकं सुंदर लागतो ना, तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.